तर बघा काय पत्रकाराच्या काय म्हटलं आहे, दोन हजार पंचवीस सव्वीसच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक संच मान्यता स्कूल पोर्टल व स्टुडंट पोर्टलवर मुख्याध्यापक लॉग इनला माहिती अद्ययावत करण्याबाबत उपरोक्त विषयांकित प्र प्रकरणी सन दोन हजार पंचवीस सव्वीसची प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक ऑनलाईन संच मान्यता निर्गमित करण्यासाठी पहिली ते दहावी, अकरावी ते बारावीच्या शाळा वर्गतुकड्यांचे अनुदान प्रकार, माध्यम व व्यवस्थापनाबाबतची माहिती स्कूल पोर्टलवर भरून अद्ययावत करण्याबाबत खालीलप्रमाणे सूचना कळवण्यात येत आहे. मुख्याध्यापक स्कूल पोर्टल लॉग इनवरून शाळेचे मीडियम व अनुदान प्रकार निश्चित करून शाळा फॉरवर्ड करणे. मुख्याध्यापक यांनी स्टुडंट पोर्टलला जाऊन आपल्या शाळेतील विद्यार्थी संख्या, अनुदान प्रकार, माध्यम व व्यवस्थापन प्रकरण तपासून संचयनिधी मान्यतेसाठी फॉरवर्ड करणे. केंद्रप्रमुख यांना क्लस्टरमधील सर्व शाळांची माहिती दिसेल. केंद्रप्रमुख यांनी शाळांनी या माहिती तपासणे. एखाद्या शाळेची माहितीमध्ये बदल करायचा असला तो बदल करून क्लस्टरच्या शाळांची माहिती गट शिक्षणाधिकारी यांनी फॉरवर्ड करेल. बदल नसल्यास केंद्रातील शाळा व्हेरीफाय करून संच मान्यतेसाठी फॉरवर्ड होतील. मुख्याध्यापक लॉग इनला फेच बटन असेल, त्यावर क्लिक करून शाळेची संपूर्ण माहिती दिसेल. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची माहिती काळजीपूर्वक पडताळणी करावी. तपशील बरोबर असल्यास व्हेरीफाय करावं. मुख्याध्यापक यांनी लॉग इन करून जे get school information button click करावं, तसेच करावं. आलेली माहिती चेक करून बँक वर्किंग पोस्टच्या फॉर्मवर जावं आणि युडायस प्लसमधील दुरुस्ती करायची असल्यास माहिती दुरुस्त करावी. सन दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षाच्या संच मान्यतेसाठी स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित व कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी माहिती शालार्थ प्रणालीकडून घेतली जाणार आहे. एकापेक्षा अधिक माध्यमांची शाळा असल्यास शिक्षकांच्या नावासमोर माध्यमाची नोंद करावी. तसे विनाअनुदानित तत्वावर वैयक्तिक मान्यताप्राप्त कार्यरत असलेल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची माहिती भरण्यासाठी शाळास्तरावर संच मान्यता पोर्टलला टॅब मुख्याध्यापक लॉगिनवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. उपरोक्त बाबतची कारवाई दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करून घेण्यात यावी. सदरची कारवाई विहित मुदतीत न झाल्यास शाळांच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या संच मान्यता शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक व शिक्षण उपसंचालक यांच्या लॉगिनवर उपलब्ध होणार नाहीत. सदरची कारवाई न केल्यास एखाद्या शाळेची संच मान्यता उपलब्ध झाली नाही तर त्यांची सर्वस्व जबाबदारी संबंधित शिक्षणाधिकारी, शिक्षण सह उपसंचालक यांची राहील याची नोंद घ्यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.